SOLAPUR VIJAPUR राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांनी वडकबाळ पुलाची पाहणी केल्यानंतर सुरू केली आहे.
सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील अर्थात NH 52वरील हत्तूर येथील रस्त्यावरील पुराचं पाणी कमी झालं असल्यानं वाहनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मात्र सुरक्षेच्या दृष्टीनं आणि खबरदारीचा उपाय म्हणून राष्ट्रीय महामार्गाच्या प्राधिकरण अधिकाऱ्यांनी वडकबाळ येथील पुलाची पाहणी केल्यानंतर या महामार्गावरील वाहतूक सुरू करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या जोरदार पावसामुळं सीना नदीच्या महापुरामुळं वाहतूक पूर्णपणे थांबवण्यात आली होती. आता पाण्याचा प्रवाह आणि पाणी पातळी लक्षणीयरित्या कमी झाली आहे. राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी आणि अभियंत्यांनी वडकबाळ पुलाच्या संरचनेची आणि मजबूतीची तपासणी करून वाहतूक पूर्ववत सुरू करण्याची परवानगी दिली. त्यामुळं पुन्हा वाहतूक सुरू करण्यात आली. सोलापूर आणि विजयपूर दरम्यान प्रवास करणाऱ्या नागरिक आणि मालवाहतूक करणाऱ्यांसाठी ही अत्यंत दिलासादायक बातमी आहे.